नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजपर्यंत आपण भाजीपाला आणि मुख्य पिकांवर घेतले होते. आज फळबागेवर आलो. mosambi लागवडीचं इत्यंभूत तंत्रज्ञान आपण प्रयोगशील शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
एक बार आम्हाला मोसंबीबद्दलची आता पूर्णतः माहिती सांगा.
mosambi हा समजा 20-25 वर्षाचं पीक आहे.
हं, हं.
लागवडीनंतर ते चौथ्या वर्षापासून समजा उत्पन्न द्यायला चालू करतं.
अच्छा.
आता मोसंबीचं आपण पाहू शकतो, MRGS अंतर्गत आपण लावू शकतो हे फळबाग, म्हणजे योजना आहे आपल्या महाराष्ट्र सरकारची.
हं, हं.
त्याच्यात पूर्णपणे सबसिडी राहते आपल्याला, जे की त्याच्यात पूर्ण तुमचं रोप आणि लावायची मजुरी, पाणी द्यायची मजुरी, असे हे 2-3 वर्ष आपले म्हणजे 2-3 टप्प्यांमध्ये पेमेंट पडतो हा.
हं, हं. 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 अच्छा.
सगळ्यात मेन गोष्ट.
हं.
हो. आता ते एक झालं म्हणजे की सबसिडी सबसिडी ह्या दृष्टिकोनात नाही की झाड जितके तितकं ऑक्सिजन आपल्या म्हणजे समतोल राखला जाईल बा.
हं.
लोक काय करतात, झाडं तोडतात. आता निंबाचे असतील, आंब्यांचे असतील, बांधीवरचे झाड तोडून टाकतात.
हं, हं. हं.
तर सरकारचा एक असा दृष्टिकोन आहे, शेतकऱ्याला याच्याकडनं उत्पन्नही मिळेल मोसंबीला.
हो. हं, हं.
मग याला समजा वाढवायचं कसं किंवा शेतकऱ्याला प्रमोट कसं करायचं, तर बुवा हे अनुदान द्यायचं की घ्या अनुदान तुम्ही लावा, आणि त्यातल्या त्यात तुम्ही म्हणजे लावल्यानंतर चौथ्या वर्षापासून ते तुम्हाला उत्पन्नही देईल.
हो.
तर हे समजा 170 झाडं, जे की शासनाचा नियम आहे 18 बाय 18वर हे mosambi झाड लागलं गेलं पाहिजे.
एक एकरमध्ये 170 झाडं बसतात. हं.
160 ते 170 झाडं हे बसतात एकरी.
हं, हं. हं.
आता हे आपण 18 बाय 18वरच आहे आपला हा प्लॉट.
हं, हं. कधीची लागवड ही?
ही आपली 18ची लागवड आहे, 2018.
आतापर्यंत किती बहार झाली हिची?
आतापर्यंत हिचे 2 बहार झाले समजा.
हं.
मागच्या 2 वर्षापासून समजा ह्या वर्षी ते 25 टन आलेलं होतं 500 झाडांमध्ये.
अच्छा.
आणि त्याच्या मागच्या वर्षी 17-18 टन असं काहीतरी जवळपास आलं होतं.
हं, हं. आणि आंतरपीक कोणते घेता?
<clears throat> याच्यात आपण सुरुवातीला 2-3 वर्ष तर समजा तुमची कपाशी असेल, नंतर तुमचं उडीद, मूग, कडधान्य जे म्हणतो आपण ते घेऊ शकतो.
हं. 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 अच्छा.
सोयाबीन झालं, हे आपल्याला आंतरपीक 4 वर्षापर्यंत घेता येतं.
हां. ड्रिप लाईन कशी केलेली आहे तुम्ही?
आम्ही ड्रिपलाईन अशी केलेली आहे, समजा इनलाईन टाकलेली आहे दोघं साईडने.
अच्छा.
पण हा म्हणजे इतकं काही सक्सेस नाही. आता आम्ही हा म्हणजे ट्रायल बेसवर टाकलं होतं.
हं, हं.
त्या टाकायचं असलं तर असं टाकून आता हे आपण टाकलेलं आहे, पण पुढच्या वर्षी आपण समजा मायक्रोट्यूब टाकणार आहेत.
हं, हं.
मायक्रोट्यूब नंतर इथे एक लॅटरल येईल त्याला, म्हणजे मायक्रोट्यूब येईल आणि इथं मायक्रोट्यूब येईल, त्या साईडला एक मायक्रोट्यूब, त्या साईडला एक मायक्रोट्यूब.
हं, हं.
याच्याने मायक्रोट्यूबने काय होतं, पाण्याचं स्प्रेड होतं.
हं, हं.
पूर्ण पाणी ओल व्हायला पाहिजे.
अच्छा.
मोसंबीचे रूट झोन कुठपर्यंत असतात? ते इथपर्यंत असतील. या झाडाचे इथपर्यंत, समजा इथपर्यंत सावली पडते.
झाडापासून. हो.
ओललं किती होतंय?
हो.
फक्त हा भाग ओलला होतोय तुमचा, तो तिकडचा भागही कोरडा राहिला तुमचा, तिकडचा भाग इकडचा भाग पूर्ण कोरडा.
हो, बरोबर आहे. हो.
फक्त इथं जे तुमचे रूट झोन आहेत तेच ॲक्टिव्ह आहेत.
अच्छा.
मग याच्याने काय होतं, याच्याने तुमचं हार्वेस्टिंगच्या अगोदर म्हणजे फ्रूट ड्रॉपिंग वगैरे हे साईड इफेक्ट जाणून येतात.
हं.
म्हणून हा आपण डेमो केला होता, हा फक्त केळी वगैरे यासाठी सक्सेस आहे.
हं, हं. हं. हं.
आमची आणखी एक लाईन होती मध्ये, ते आम्ही काढून टाकली पाण्याचं कमी पाणी कमी असल्यामुळे, नाहीतर ते इथे ड्रिपर होते आमचे, त्याच्यामुळं झाडं चांगले आहेत आजच्या कंडिशनला.
हं, हं. अच्छा. हं.
पण आता पुढे आणखी चेंज करायचं आहे आपल्याला, हां, मायक्रो ट्यूबचं करायचं आहे.
अच्छा. हं, हं.
याला बेसल डोस वगैरे आम्ही फक्त समजा जेव्हा आपली हार्वेस्टिंग झाली, हार्वेस्टिंग झाल्यानंतर जेव्हा आपण रेस्ट पिरियड देतो मोसंबीला, हां, त्या पिरियड सिंगल सुपर फॉस्फेट पूर्ण स्प्रेड करून देतो.
हं. हं, हं. हं.
आणि नंतर जे असेल तर 100 झाडाला समजा 2 बॅगा 10-26-26, एक बॅग निंबोळी पेंट आणि एक 10 किलोचं मायक्रोन्युट्रिएंटचं किट, हे 100 झाडांना हा रेशो असतो.
हं. अच्छा. हं.
हा डिसेंबर ते जानेवारी म्हणजे पाणी द्यायच्या अगोदर.
स्ट्रेस पिरियड कधी घेता?
हां, स्ट्रेस पिरियड आम्ही डिसेंबर समजा जेव्हा हार्वेस्टिंग झाल्यानंतर 1-1.5 महिने जवळजवळ आम्ही नोव्हेंबरमध्ये सहसा तोड हार्वेस्टिंग होते.
हं, हं.
त्यानंतर तुमचा स्ट्रेस पिरियड चालू होतो 1-1.5 महिन्याचा.
हं.
हां, तर तेव्हा आम्ही मटेरियल वगैरे म्हणजे आणि जेव्हा स्ट्रेस पिरियड आपण सोडून पाणी देत असतो तेव्हा आपल्याला मग बेसल डोस द्यायचा.
हं. हं, हं.
तो दिल्या गेल्यानंतर मग जूनमध्ये आम्ही एकदा बेसल डोस टाकतो.
हं.
तेव्हा आपण पोटॅश आणि युरियाचं प्रमाण घेतो.
हं, हं.
युरिया याच्याकरता घेतो कारण की आबरट असल्यामुळे युरियाचं अपटेक किंवा काही होत नसल्या कारणाने झाडांची वाढ होत नाही, म्हणून युरिया आपण देतो समजा.
हं, हं.
युरिया आणि पोटॅश, पोटॅश हे फळ बनण्यासाठी त्या पिरियडला.
हं, हं. फळबाग लागवड परवडते का पण शेतकऱ्यांसाठी?
<clears throat> परवडते म्हणजे एक आहे, कमी लेबर कॉस्टिंग जर पाहिली दुसऱ्या पिकांपेक्षा त्याच्यात कमी लागते.
हं, हं.
याच्यात लेबर यायलाच पाहिजे असं काही नाही.
हं.
आपण ट्रॅक्टरनेही मशागत करू शकतो, जसं की टिलर मारणे, पास मारणे. आता गवत झाले तर आपण पास मारून घेतो.
हो.
हां, तर लेबर प्रॉब्लेम असेल तर फळबाग खूप परवडते.
हं, हं.
आणि याचं कसं आहे, एकच वेळेस हार्वेस्टिंग होते समजा.
अच्छा.
हां, वर्षातनं 2 वेळेस होते.
हां.
जर आपल्यावर आहे आपण किती वेळेस फळबाग घेतो बा. आम्ही एकच वेळेस घेतो सहसा.
हं, हं.
आम्ही आंब्या बारच घेतो, मृगबार घेत नाही.
अच्छा.
मृगबार जो घेतो तो मग मे जूनच्या वेळेस स्ट्रेस स्प्रेड द्यावा लागतो त्याला, मग फ्लॉवरिंग होते आणि तो आता मार्च एप्रिलला तो तुटतो मृगबार.
हं. हं.
पण पाणी कमी असल्या कारणाने आम्ही फक्त आंब्या बार घेतो.
हं.
आणि हे डासांच्या याच्यासाठी तुम्ही हे ट्रॅप लावलेले आहेत ना?
हे ट्रॅप आता आम्ही काढले नाही, पण हे ट्रॅप आपण ऑगस्ट महिन्यात लावायला पाहिजे.
हां. अच्छा.
हां, जे की फ्लाय आहे समजा, फ्रूट फ्लाय असतं ते, ते पीक म्हणजे फळ तुमचं हार्वेस्टिंग पिरियडला आलं की ते डंक मारतात, मग ते त्याच्याने ते खराब होते समजा, त्याच्याकरता लावतो आपण.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
हे काढले नाही या माणसांनी.
राहू दे, राहू दे.
नाही, तुम्ही पाहू शकतोय आपण हे जवळजवळ एकरी 4 ते 5 लावल्या गेलं पाहिजे. हे इतके फ्रूट फ्लाय असतात ते.
हे बघा शेतकरी बांधवांनो.
हे नुकसान असते, हे पण ड्रॉपिंगला कारणीभूत असते.
अच्छा, जे म्हणजे गळ होते सर्वात जास्त मोसंबीची त्याला.
हां, या कारणा पण मुळे होते.
हे बघा शेतकरी बांधवांनो, एका ट्रॅपमध्ये इतक्या फळमाशा आहेत. अच्छा.
हे सगळ्यांमध्ये दिसून येतं आपल्याला.
आता हां हां.
समजा mosambi असेल, तुमचं कलिंगड असेल, केळी असेल.
आता खूप खूप शेतकऱ्यांचं सर्वात जास्त फळबागेमध्ये चुकतं बोर्डॅक्स मिक्सरचं मिश्रण आणि लावणं, त्याबद्दल एकदा पूर्ण माहिती द्या.
हे आपण जेव्हा स्ट्रेस स्प्रेड सोडतो समजा, तर स्ट्रेस स्प्रेडच्या अगोदर आपण हे बोर्डो मिक्सर लावायला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
आपण सहसा गेरोज लावून घेतो, हां, कारण की लेबर प्रॉब्लेम असल्या कारणाने हे सोपं जातं लावायला.
अच्छा. हं, हं.
आणि 2 वेळेस लावायला पाहिजे.
कधी कधी?
एक तर आता लावलं समजा डिसेंबरमध्ये तेव्हा, आणि पावसाळा चालू व्हायच्या अगोदर.
हं, हं. अच्छा.
काय होतं याची पावर आता समजा हे तुमच्या मध्ये मार्च एप्रिलमध्ये पाऊस वगैरे पडून जातो, त्याच्यात याची पावर कमी होते, पाण्यामुळे हे धुतलं जातं.
हं,
मग काय होतं, आपण जर आणखी एकदा जर लावलं मे जूनमध्ये, त्याच्याने याच्यात ताकद राहते.
हं,
ही जी साल असते ना आपली, ही मेन साल आहे.
हं, हं. अच्छा.
हां, याच्यात ही उदी वगैरे आपण म्हणतो ते इथे लागते.
हो. हं, हं.
इथं उदी लागल्यानंतर काय असतं, आंतरप्रवाह म्हणणं असतो.
हं, हं.
इथे पूर्ण ब्लॉकेज झाल्यानंतर पूर्ण वरचं भाग सुकत चालतं.
अच्छा.
आपण म्हणतो हे काय आहे भाऊ, काय कशाचा प्रॉब्लेम आहे, तर हे ते तिथनं ब्लॉक होऊन जातं.
हं, हं. हो.
ते उदी पूर्ण तिथले जे सेल्स असतील वगैरे, हां, तुमचं पाणी वगैरे घेऊन जायचे वर, ते डॅमेज करते, तिथनं वर झाड वाहत चालतं.
हं, हं, हं. हं. अच्छा.
त्या कारणाने हे 2 वेळेस बोर्डो मिक्सर लावलं गेलं पाहिजे.
बोर्डेक्स मिक्सर करा. बोर्डेक्स मिक्सर कसं घ्यायचं समजा प्रमाण?
हे आम्ही 40, आमची 20 किलोची बॅग आहे, तर 20 किलोची बॅगमध्ये आम्ही समजा 40 लिटर पाण्यात 20 किलो टाकतो समजा.
हं, हं. बोर्डेक्स मिक्सरची डायरेक्ट बॅगच. आणि किती झाडांसाठी?
ही मग ते कसं असतं, आता झाड कोणाचे बारीक असले 2 वर्षाचे वगैरे, मग ते 20 किलोच्या बॅगेत पूर्ण होऊन जातील.
हं, हं, हं. अच्छा.
आता आपले झाडं मोठे आहेत तर आपले 500 झाड होतील.
हं. अच्छा.
असं ते झाड पाहून.
झाडाच्या वयोमानानुसार.
हां, वय.
अच्छा. बोर्डॅक्स मिक्सरचे फायदे काय आहेत समजा?
फायदे म्हणजे हेच की जे उदी वगैरे लागते इथं मेन सालवर ते त्याच्यापासून आपल्याला प्रिव्हेंट करतं समजा ते.
हं, हं. हं, हं. हो. आणि आता तुम्ही सध्या मी तुमच्या त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये पाहिलं की आतल्या सरीतनं पाणी दिले.
हां, पाणी आपण याच्याकरता देतो की बरेचशा अगोदर काय होतं, जे आता आमच्या आजोबांच्या काळातले बाग होते, तर आपण म्हणतो पूर्वजांच्या काळात, तर तेव्हा हे झाड डबलचे झाड होते.
हं. हं, हं. हो. हो.
पण तेव्हा काय होतं, दुसरे पिकं नव्हते, ड्रीप नव्हतं, तेव्हा आपण फ्लड इरिगेशनने पाणी द्यायचो.
हो.
हे पूर्ण बंद असायचं, इथे पूर्ण असं गोल पट्ट्यात पाणी द्यायचो आपण झाडाच्या अवतीभोवती.
हो. हो, हो. हो, हो.
हां, हा बुंदा तसाच असायचा, पण पाणी ह्या रिंगणात द्यायचो.
हो. हो.
तो फायदा असा होता, तेव्हा कुठलाही फ्रूट ड्रॉपिंग नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच म्हणजे कसलाही अपाय नव्हता आणि झाडही डबलचे झाडं होते, बरोबर.
हो, हो. हो, हो. हो.
तर त्या कारणाने आपण आता फ्लड इरिगेशनसाठी हे केलेले मधले पट्टे.
अच्छा.
पण यावर्षी पाणी कमी असल्याने फक्त आपण ड्रिपनेच देतोय.
अच्छा. पाणी खूप लागतं का मोसंबीला?
पाणी खूप लागतो म्हणजे कसं आहे, आता तुम्हाला जर क्वालिटी टिकून ठेवायची फळाची तर पाणी तर द्यावंच लागणार.
हं, हं. अच्छा.
थोडं स्ट्रेसमध्ये गेलं माणूस, बरोबर, तर कुठे ना कुठे मग ड्रॉपिंग जाणवून येईल तुम्हाला, कारण की टेम्परेचर भरपूर आहे.
हं. हो. हो. खूप आहे.
हां, तर आपण काय करतोय, एकच सवय लावून ठेवलेली आहे आता याच्याने, हां, ड्रिपने, म्हणजे हेच पाणी मिळेल इतकंच पाणी असं.
हं. हो. हो.
आता फ्लडने दिलं आणि नंतर ड्रिपने गेलं तर मग ते म्हणजे फ्रिक्वेन्सीज होतील बा,
अच्छा. हां. अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळं आपण ड्रिपनेच देतो आता.
तर आता जे युवा शेतकरी फळबागाकडे वळतात, तर तुम्ही हे रोपे कुठून आणलेली आहेत?
ही आपली स्वतःची नर्सरी आहे, संजीवनी नर्सरी म्हणून.
संजीवनी नर्सरी. कुठे आहे तुमची नर्सरी?
हो, आपली नर्सरी चाळीसगाव तालुक्यात आहे, समजा जावळी आहे गावात आहे.
जावळे गावात. तर काही शेतकऱ्यांना जर आता इतका छान बाग आहे, काही शेतकऱ्यांना जर तुम्हाला तुमचे रोपे पाहिजे असतील तर तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर पण सांगून द्या, ज्यांना खरंच आवश्यक आहे ते घेऊन जातील.
माझं नाव रोशन राजपूत.
हं?
माझा मोबाईल नंबर आहे 9423576387.
हं?
आणि आपल्याकडे न्यूशेलार आणि कॉटल गोल्डचे दोन जातीचे वाण उपलब्ध आहे.
अच्छा.
ते जूनपासनं सुरू होते.
आणि ज्या शासकीय योजना आहेत त्यासाठी
त्यासाठी लागू आहेत, आपण प्रोव्हाइड करतो बिल वगैरे.
तुमची नर्सरी कुठे आहे म्हटले?
आपले चाळीसगाव हा तालुका आहे आमचा.
हं?
चाळीसगावपासनं 10 किलोमीटरवर आमचं गाव आहे जावळे, नागद रोडावरती, तिथं आपली नर्सरी.
हं, हं. हं, हं. अरे, हे पूर्ण रोपे तुमच्याच नर्सरीतले आहेत?
हो, आपलं नाही, आपण इथनं समजा हे झाड पाहू शकता तुम्ही, झाडांची क्वालिटी, याच्यापासनं आपण ग्राफ्टिंग केलेली आहे.
हां. अच्छा. ज्या शेतकऱ्यांना रोप पाहिजे असतील त्यांचं आपल्याकडे रोपंसुद्धा उपलब्ध आहेत. चालतं चालतं.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा.